नमस्कार मी पंजाब आज आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस आणि आज आहे नागपंचमी तर आज म्हणजे राज्यामध्ये काय परिस्थिती राहणार तर तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आज म्हणजे एकोणतीस जुलैला सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर धुळे नंदुरबार नाशिक नाशिक अहिजय नगर वैजापूर गंगापूर म्हणजे या भागामध्ये आणखीन दोन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण आहेत म्हणजे एक तारखेपर्यंत जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर धुळे नंदुरबार नाशिक कळवण या भागामध्ये आणखीन दोन तीन एक तारखे एक ऑगस्ट पर्यंत असंच पावसाचं तुरळक तुरळक वातावरण राहणार आहे म्हणून हा झालं काय मग राज्यात मध्ये आता तुम्हाला सांगायचं झालं तर सर्वप्रथम आणि त्याच्यानंतर आज यवतमाळ देखील म्हणजे एकोणतीस तारखेला यवतमाळ नांदेड या भागात देखील आदिलाबाद धर्माबाद थोडंफार पावसाचं वातावरण राहणार आहे खूप काही मोठा राहणार नाही पण पाऊस थोडासा द्या राहणार आहे आणि ठिकठिकाणी काही काही ठिकाणी सूर्यदर्शन देखील होणार आहे म्हणून हा लक्षात राज्यात सांगायचं झालं तर जवळपास मध्ये आठ ऑगस्ट पर्यंत राज्यात काय होणार आहे हवामान कोरडं राहणार आहे जास्त हा मोठा काही पाऊस येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही सांगायचं झालं तर आठ तारखेच्या नंतर नऊ तारखेला म्हणतं काय झालं की सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सांगली जिल्हाचा काही भाग त्याच्यानंतर इकडं लातूर जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा आणखीन काही भागामध्ये मग नऊ तारखेच्या ता दरम्यान एकदा चांगला आणखीन परत एकदा नऊ नऊ दहा ऑगस्टच्या दरम्यान तिकडल्या भागामध्ये दक्षिण महाराष्ट्राकडे एक पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष पण राज्यात सांगायचं झालं तरी सध्या तरी आठ ऑगस्ट पर्यंत हवामान कोरडत राहणार आहे म्हणजे एवढा काही मोठा पाऊस नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही फक्त राज्यात मध्य प्रदेशचे जे लगत जे जिल्हे तर मध्य प्रदेशच्या लिखत कोणते मध्य प्रदेश आणि गुजरातच्या लगत नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा अकोला अकोट हे भाग जे पट्ट्या त्याच्यामध्ये आणखीन समजा एक ऑगस्ट पर्यंत एक ऑगस्ट दोन हजार पर्यंत पंचवीस पर्यंत थोडं पावसाचं वातावरण थो राहणारे म्हणून हा लक्षात राज्य सांगायचं झालं तर पूर्वी दर्भ पश्चिम दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मध्ये असा काही खूप काही असा मोठा पाऊस राहणार नाही फक्त सध्या मात्र थोडा तुळ तर पाऊस राहणारे म्हणून हे लक्ष येतं त्याच्यानंतर कोल्हापूरपासून ते सांगलीपर्यंत कोल्हापूर कोल्हापूर सांगली त्याच्यानंतर त्याच्यानंतर निपाणी कर्नाटकमध्ये निपाणी बेळगाव निपाणी बेळगाव या भागामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर म्हणजे सरीवसरी येतील म्हणजे असा की पट्टा डायरेक्ट नाशिक पर्यंत पट्टी म्हणजे सात ते रायगड रत्नागिरी एक म्हणजे इगरपूर पर्यंत त्या पट्ट्यामध्ये काय होईल सरी अशा दहा दहा मिनिटाच्या पाच मिनिटाच्या अशा सरीवसरी येत राहते ये म्हणून ये ते लक्षात येतं पण त्याच्यानंतर ते देखील पाऊस काय होणार आहे म्हणजे ते कोकणातला पाऊस देखील काय होणार आहे तीन ऑगस्ट नंतर त्याचा देखील परत जोर कमी होणार आहे तीनच्या नंतर परत आठ टाकेपर्यंत परत तिकडे देखील चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे काय झालं तिकडे इतका पाऊस झाला सहा पाऊस चालू असल्यामुळं त्यांचे सूर्यदर्शन नसल्यामुळं त्यांचे पिकअप पिवळे पडायले तर त्यांच्या प्रकाश संश्लेषण क्रिया बंद होत नसल्यामुळं काय झालं की पिवळे धनवत्यायचं त्यांच्यासाठी ती आनंदाची बातमी म्हणजे पाच सहा दिवस त्यांना चांगलं सूर्यदर्शन होईल म्हणून कोकण आणि कोकणपट्टीच्या शेतकऱ्यासाठी आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी ही आनंदाची बातमी त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मराठवाडा मराठवाड्यात मरा देखील काय होणार आज म्हणजे तुरळक ठिकाणी नागपंचमी नागपंचमीचा सण असतो तर नागपंचमीला काय असतं की दरवर्षी म्हणजे नागपंचमीची जी सापी फळी असते त्याच्या म्हणजे थोडा तरी त्या गोष्ट प्रत्येक ठिकाणी येऊन जातात कारण की ते मान असतो म्हणून एक माहीत असं म्हणून सांगितलं मराठवाड्यात सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव धाराशिव या भागामध्ये सध्या काही अवस्था एवढा पाऊस नाही आता उद्यापासून चांगलं हवन कोरडण तसेच ऊम सूर्यदर्शन होईल आणि त्याच्यानंतर आठ नऊ तारखे आठ तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून आज लक्षात घ्यायचं राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आता नऊ तारखेला मात्र दक्षिण महाराष्ट्राकडे म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे मध्ये ते संपूर्ण महाराष्ट्रभर नाही पण दक्षिण महाराष्ट्रात मध्ये सांगली जिल्हा कोल्हापूर जिल्हा सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर त्याच्यानंतर आगल्यानगर त्याच्यानंतर इकडे बीड जिल्हा धाराशिव जिल्हा त्यानंतर लातूर जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा धर्माबाद यवतमाळ या भागामध्ये काय होणार आहे नऊ तारखेला म्हणजे नऊ दहा तारखेला थोडं पावसाचं वातावरण चांगलं तयार होणार आहे म्हणून हे लक्ष पण राज्यात मध्ये चांगला पाऊस म्हणजे चौदा